उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामुळे माझी किडनी खराब झाली, असा गंभीर आरोप शिंदे गटाचे पुरंदरचे माजी आमदार vijay shivtare यांनी केला आहे. किडनी खराब झाल्यानंतर मला ओपन हार्ट सर्जरी करावी लागली, असं सुद्धा शिवतारे यांनी म्हटलं आहे. मी बारामतीतून अपक्ष निवडणूक लढवणारच, असंही vijay shivtare यांनी ठामपणे सांगितलं. शिवसेना शिंदे गटाचे नेते vijay shivtare यांनी शुक्रवारी मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली. यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांसोबत संवाद साधला. यावेळी शिवतारे म्हणाले, मी शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली. बारामती लोकसभा मतदारसंघातील मतदारांच्या मनात नेमकं काय चाललंय याबाबत त्यांना माहिती दिली. बारामतीत पवार कुटुंबियांविरोधात मतदारांची नाराजी आहे, त्यांच्या विरोधात मतदान करण्याची तयारी आहे. त्यामुळे आपण बारामतीत योग्य उमेदवार उभा करून लोकांना मतदान करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, असं मी मुख्यमंत्री eknath शिंदेंना सांगितलं. आपण इतर नेत्यांसोबत चर्चा करून याचा निर्णय घ्यावा, असं मी त्यांना सांगितल्याचं शिवतारे म्हणाले. पुढे बोलताना शिवतारे म्हणाले, जेव्हा लोकांच्या हितासाठी मी गोंदवलीचे पाणी मिळावे यासाठी उपोषण करत होतो, त्यावेळी पालकमंत्री असताना अजित पवार आलेच नाही, पण त्यांनी मंत्री रामराजे निंबाळकर यांनाही येऊ दिलं नाही. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मला सांगितलं की आम्ही काय करणार, पाणी पुरवठ्याचे डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे. परिणामी उपोषण केल्याने माझी किडनी गेली. याचे कारण फक्त अजित पवार आहेत. माझ्या मतदारसंघातील लोकांसह अख्ख्या महाराष्ट्राला या गोष्टीची माहिती आहे, असा गंभीर आरोप शिवतारे यांनी केला. किडनी गेल्यामुळे माझं हार्ट गेलं आणि मला ओपन हार्ट सर्जरी करावी लागली. आजही मी डायलिसिसवर आहे. एवढं सगळं असताना देखील अजित पवार आपला उर्मटपणा सोडत नाहीत, अशी टीका देखील vijay shivtare यांनी केली.